मी आज rajma masala करणार आहे. त्याच्यासाठी मी हे 200 ग्रॅम rajma मी रात्रभर भिजत घालून आता पाणी काढून घेतलेलं आहे आणि हे आता मी कुकरमध्ये लावून घेणार आहे शिजवून. मी आता rajma कुकरमध्ये शिजत ठेवलेले आहे आणि मी आता हे टोमॅटोची पेस्ट तयार करणार आहे. त्याच्यासाठी मी छोटे छोटे टोमॅटो 6 घेतलेले आहेत, एक मोठी मिरची घेतलेली आहे आणि मी आल्याचा तुकडा घेतलेला आहे. मी आता मिक्सरमध्ये पेस्ट करून घेणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. हे बघा, छानपैकी पेस्ट तयार झालेली आहे, वाटून घेतलेलं आहे चांगलं. हे बघा, आता मी फोडणीची तयारी करते. फोडणीची तयारीसाठी आता हे मी धने पावडर घेतलेली आहे, 1.5 चमचा घेतलेला आहे. 1.5 चमचा मी मसाला घेतलेला आहे, घरगुती मसाला आहे. हळद घेतली आहे थोडीशी आणि हिंग घेतलं आहे थोडंसं. मी आता ही फोडणीची तयारी करते. मी आता गॅस चालू केलेला आहे, तेल तापत ठेवलेलं आहे. मी तेल 2 चमचे घेतलेले आहे. आता मी फोडणीसाठी जिरं टाकते. हे मी आता सर्व जिन्नस घेतले ते सगळे एकत्र टाकते मी. मी आता ही पेस्ट केलेली आहे ती टाकते. हे आता याला झाकण लावून मी जवळजवळ 5 मिनिटं शिजत ठेवणार आहे. आता याला 5 मिनिटं झालेली आहेत. बघा, छानपैकी कडा धरलेली आहे वर तेलाची, चांगलं शिजत आलेलं आहे मस्तपैकी. हे बघा, छान शिजलं आहे. आता आपण अंदाजानुसार मीठ टाकायचं आहे. मी आता पाण्यासकट rajma टाकते आतमध्ये. आता हे थोडं कडायला पाहिजे, चांगलं एक जीव झालं पाहिजे पूर्ण. मी rajma शिजवण्यासाठी 4 शिट्ट्या काढलेल्या आहेत आणि हे आता मसाला त्याच्यामध्ये मुरण्यासाठी मी 5 मिनिटं असं गॅसवर ठेवणार आहे. हे बघा, rajma शिजायला 10 मिनिटं आता झालेली आहेत. आता याचा रंग बघा मस्तपैकी आलेला आहे, छानपैकी झालेला रंग आलाय वर. मी आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकते बारीक केलेली. हे बघा, rajma masala आपला तयार झालेला आहे. हे आपण भाकरी बरोबर, चपाती बरोबर किंवा भाताबरोबर पण खाऊ शकतो आणि ह्याची चव जशी हॉटेलमध्ये असते ना तशी चव लागते, छान लागतात.